आत्ताची सर्वात मोठी बातमी, दोन लाखांवर कर्जमाफीचा विचार सुरू. मुख्यमंत्री शिंदे पवारांनी घेतला बँकेकडून आढावा. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शिंदे पवार यांनी बँकेचा आढावा घेतला. सरसकट कर्जमाफीचा विचार सरकार करत असून राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळू शकतो. मिळालेल्या माहितीनुसार येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या आधी हा निर्णय घेण्यात येणार असून राज्यातील जवळपास सर्व शेतकरी यांना या कर्जमाफीचा लाभ मिळणार असून शेतकऱ्यांना कर्जमुक्ती मिळणार आहे. सध्या मुख्यमंत्री शिंदे व उप उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बँकेचा आढावा घेतला असून आचारसंहिता संपताच सरसकट दोन लाखांपर्यंत कर्जमाफी दिली जाणार आहे. शेतकरी बांधवांनो, सध्या आचारसंहिते असल्यामुळं हा निर्णय घेता येणार नाही. मात्र लोकसभा निवडणुका झाल्या की हा लगेच निर्णय घेण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री व राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेली आहे. त्याच्यामुळं राज्यातील शेतकऱ्यांना पुन्हा एकदा म्हणजे पेरणीच्या तोंडावर शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.